अहमदपुर तालुक्यातील कोळी समाजाच्या वतीने प्रजासत्ताक दिणाच्या दिवशी जलसमाधी आंदोलन करण्यात आलं आहे. सरसकट अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळावे या प्रमुख मागणीसह अनेक मागण्यांसाठीचे हे आंदोलन महिला अबाल वृद्धांसह पाण्यात उतरून सुरू होते. या आंदोलनाला उत्तमराव वाघ यांनी पाठिंबा जाहीर करून कोळी समाजाच्या मागण्यांसाठी उत्तमराव वाघ प्रतिष्ठाण कटिबद्ध असून रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. आंदोलनावेळी काही आंदोलनकर्त्यांना पाण्यात उभं राहिल्याने त्रास झाल्यामुळे ताबडतोब हॉस्पिटलमध्ये हलवावं लागलंय. तर अहमदपूरच्या उपविभागीय अधिकारी यांनी सर्वांना प्रमाणपत्र देणार असल्याचे यावेळी जाहीर केलं आहे. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
जे बोलणार आहे मी ते ऑन the record बोलणार आहे.
आता या ठिकाणी हे कोळी समाजाचं आंदोलन सुरू आहे.
मराठवाडा हा हैदराबाद राज्याचा एक पूर्वी प्रांत होता आणि हैदराबाद राज्यामध्ये कोळ्यांच्या अनेक जाती असल्या तरी या राज्यामध्ये दोनच आहेत, एक तर महादेव कोळी आहे आणि मल्हार कोळी आहे आणि त्या
या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. तर या कोळी समाजाच्या मागण्यांच्या संदर्भाने उत्तमराव वाघ प्रतिष्ठान आणि तुमची वैयक्तिक उत्तमराव वाघ म्हणून काय प्रतिक्रिया असणार?
हे बघा, आज जे आंदोलन आहे आपल्या कोळी बांधवाचं आहे आणि ह्या आंदोलनाला उत्तमराव वाघ प्रतिष्ठानचा जाहीर पाठिंबा आहे.
जमातीच्या यादीमध्ये आहे. हा एसबीसी मधला या मराठवाड्यामध्ये हैदराबाद राज्यामध्ये कुठेही नाही. अडचण एखाद्या अधिकाऱ्याच्या निदर्शनास तर त्यांनी आम्हाला दाखव, आम्ही दाखवून देतो की ह्या हैदराबाद राज्यामध्ये महादेव कोळी आहेत, मल्हार कोळी आहेत आणि आम्हाला आता नव्यानं अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये समाविष्ट करण्याची काहीच गरज नाहीये.
आज जे आपलं हे सरकार आपल्या महाराष्ट्रात आहे, प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला मूर्ख बनवण्याचं काम करत आहे. आता जनतेने सुद्धा ओळखायला पाहिजे की बाबा ह्यांनी समाजावर किती अन्याय करत आहेत आणि हा कोळी समाज जो आहे पूर्ण मागासलेला आहे.
1976च्या अमेंडमेंटनुसार आम्ही मराठवाड्यामध्ये महादेव कोळी, मल्हार कोळी हे कोणीही पात्र आहोत.
ब्रिटिशकालीन इतिहासामध्ये सुद्धा या समाजाची गांभीर्याने दखल घेतलेली आहे.
त्यासाठी जे संदर्भ आहे तुम्हाला मी सांगतो. कॅप्टन मॅकिंटोशचा जो ग्रंथ आहे 1836 मध्ये लिहिलेला, ज्यांनी नगर नाशिक मध्ये काम केलेलं आहे, ते 180 वर्षापूर्वी काम केलंय.
पण आजचं हे जे सरकार आहे फक्त प्रत्येक समाजाला मूर्ख बनवायचं काम करत आहे. तरी प्रत्येक समाजाने जे महादेव कोळी समाजाचे लोक आहेत, जनता आहेत, त्यांनी एकजुटीची ताकद लावून ह्या सरकारविरुद्ध लढा उभार करायला पाहिजे, ही माझी प्रेमळ इच्छा आहे.
त्याने त्याच्यामध्ये असं म्हटलंय की नगर मध्ये जे महादेव कोळी आढळतात त्या महादेव कोळ्यांचं परंपरागत ते हैदराबाद राज्याच्या बालाघाट महादेव डोंगर रांगामध्ये आहे.
आणि त्या कोळी समाजाच्या समाजाला माझा जाहीर पाठिंबा मी माझ्या उत्तमराव वाघ प्रतिष्ठानचा देतो.
आता आमच्या तुम्हाला सगळ्यांना माहित आहे बालाघाट कुठे आहे? बालाघाट मध्ये घाट आहे ना, मग इथं त्या गॅझेटियर मध्ये सुद्धा सांगितलं गेलंय की महादेव कोळ्यांचं परंपरागत मूळ वसतिस्थान 1881 1882 त्यामध्ये हैदराबाद राज्याचा बालाघाट डोंगर रांगाचा उल्लेख केलाय.
आणि मी जेव्हा आमदार होईल, जेव्हा विधानसभेत तुम्ही पाठवसाल, त्या ह्या महादेव कोळी समाजाबद्दल मी माझा आवाज उठवायचं काम करेल, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सय्यद शीला हसन यांनी.